प्रसन्न जोशी, नमस्कार. मुंबईतील मीरा भाईंदर परिसर आज अख्ख्या महाराष्ट्राला नीट माहीत झाला. त्याला कारण ठरलं इथं आज मनसेने आयोजित केलेला मराठी लोकांचा मोर्चा आणि इथं झालेला राडा. आता पुढे जाण्यापूर्वी तुमच्यासाठी थोडं रिकॅप करूया, म्हणजे आधी काय घडलं ज्यामुळे हा मोर्चा निघाला किंवा खरं तर पोलिसांचा रोष पत्करून काढावा लागला हा मोर्चा, ते तुमच्या लक्षात येईल. तर त्याचं झालं असं की मराठी बोलण्याच्या मुद्द्यावरून 29 जून रोजी त्याच भागातील एका दुकानदाराला मनसेच्या कार्यकर्त्यांनी फटकावलं. त्याचा निषेध म्हणून 3 जुलैला याच परिसरातील दुकानदारांनी दुकानं बंद ठेवून मोर्चा काढला. या मोर्चाला सत्ताधारी भाजप पक्षाचंही पाठबळ असल्याची चर्चा होती. या मोर्चात मराठी लोकांच्या विरोधात काही विखारी भाषणही झाली. आपली दुकानं बंद ठेवून या मराठी लोकांना धडा शिकवूया वगैरे अशा प्रकारची भूमिका, वक्तव्य केली गेली, भूमिका मांडली गेली. दुसरीकडे अशा वातावरणात भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी तर मराठी माणूस आमच्या पैशावर जगतो, महाराष्ट्राबाहेर येऊन दाखवा, तुम्हाला आपटून आपटून मारू अशी भाषा केली. त्यामुळे मराठी जनमानस संतप्त होतं. या असंतोषाला वाट मिळाली ती आजच्या मनसे आयोजित मोर्चात. मात्र हा मोर्चाही सहज सोप्या पद्धतीनं पार पडला नाही. मीरा भाईंदर पोलिसांनी या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर प्रतिबंधात्मक कारवाईला सुरुवात केली. या परिसरात कलम 144 लागू करून जमावबंदीचा आदेश काढला होता. मोर्चाला सुरुवातीला पूर्ण नकार होता, मग रूट वेगळा देण्यात आला होता. कोणत्याही आंदोलकानं मोर्चासाठी येऊ नये अशी ताकीद पोलिसांकडून देण्यात आली होती. मात्र तरीही आज सकाळी 10 वाजल्यापासून मनसे, ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते या परिसरात जमायला लागले. मोठ्या संख्येने इथं मराठी मंडळी जमली. त्यानंतर जोरदार राडा पाहायला मिळाला. मीरा रोडच्या बालाजी हॉटेलपासून या मोर्चाची सुरुवात होणार होती. संपूर्ण मीरा रोड परिसरात सकाळपासून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारत कलम 144 लागू केल्यानं वातावरण संतप्त होतं. दरम्यान काल रात्रीपासून पोलिसांकडून मनसे, ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू होती. मनसेचे जिल्हाप्रमुख अविनाश जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. आज मीरा भाईंदर परिसरात बालाजी हॉटेल सर्कल, मीरा रोड ते मीरा रोड स्टेशन असा हा मोर्चा काढण्याचं नियोजन होतं. पोलिसांनी याला परवानगी नाकारली आणि वेगळ्या रूटद्वारे, वेगळ्या रस्त्याद्वारे हा मोर्चा काढला जावा अशी सूचना केली. मात्र ठाकरे गट याला मनसे गट तयार नव्हता, म्हणजे एकूणच मोर्चेकरी तयार नव्हते. अखेर कार्यकर्त्यांनी ठरल्यानुसारच सकाळी 10 वाजता बालाजी हॉटेल चौकात जमायला सुरुवात केली. पोलिसांनी धरपकड केली. दरम्यान इथे जोरदार राडा पाहायला मिळाला आणि यानंतर पोलिसांनी काही वेळानं भूमिका बदलत मोर्चेकऱ्यांना बालाजी हॉटेल चौक ते मीरा रोड स्टेशनपर्यंत जाण्याची परवानगी दिली. यानंतर या मोर्चात संदीप देशपांडे, अविनाश अभ्यंकर असे मनसेचे अन्य नेते सहभागी झाले. शिवसेना ठाकरे गटाचे माजी खासदार राजन विचारे तिथे आले होते. विशेष म्हणजे मोर्चात शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री प्रताप सरनाईक यांनीही सहभाग होण्याचा प्रयत्न केला, मात्र लोकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी केल्यानं त्यांना काढता पाय घ्यावा लागला. या पार्श्वभूमीवर झिरो अवरची आजची चर्चा आहे. विषय होता मराठीचा, तिसरी भाषा म्हणून पहिलीला तिसरी भाषा देण्यात येऊ नये इथपासून सुरू झालेला मुद्दा आता थेट मराठी अमराठीपर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आणि या पार्श्वभूमीवर एक महत्वाचा मुद्दा आहे तो सरकारला विचारण्याजोगा.
की हे सगळं टाळता आलं असतं किंवा किमान याचा प्रक्षोभ बनू शकला नसता जर का राज्य सरकारनं काही गोष्टी योग्य वेळी केल्या असतात तर. त्याच अनुषंगाने आपला आजचा प्रश्न आहे, तो प्रश्न पाहून पुढे जाऊया. त्यासाठी जाऊयात माझा पोल सेंटरला आजचा प्रश्न पाहण्यासाठी. झिरोवरचा आजचा प्रश्न आहे, मराठी भाषा विजयी मेळावा ते मीरा रोड मोर्चा या सगळ्या घडामोडी पाहता भाजपला फटका बसेल का? पुन्हा एकदा असा विचार सांगतो हा प्रश्न, मराठी भाषा विजयी मेळावा म्हणजे जो परवा 5 तारखेला पार पडला ते मीरा रोड मोर्चा म्हणजे आजचा मोर्चा, या सगळ्या घडामोडी पाहता भाजपला फटका बसेल का? होय किंवा नाही यामध्ये आपण उत्तर देऊ शकता. एबीपी माझाचा आमचं ट्विटर हँडल, फेसबुक, युट्यूब, इंस्टाग्राम वरती जाऊन तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देऊ शकता, म्हणजे कौल, त्याला कौल देऊ शकता. हा फटका कसा असू शकतो? हा एकूणच परसेप्शन बाबतीतला असू शकतो, हा महापालिकेतला निवडणुकीचा असू शकतो, हा स्थानिक राजकारणामध्ये असू शकतो आणि हा मराठी जनांमध्ये, खास करून मुंबई ठाणे MMRDA रिजनच्या भागामध्ये मराठी जनांना जी मधल्या काळात एक प्रचंड आकर्षण तयार झालं होतं भाजपबद्दल, नेतृत्वाबद्दल, त्या बाबतीत तडा जाणारा असू शकतो का? नक्की सहभाग द्या या आजच्या कौलमध्ये, या आजच्या वोटिंगमध्ये. दरम्यान पुढे जात असताना जेव्हा हा मोर्चा आज सगळा झाल्यानंतर जी परिस्थिती पाहायला मिळाली त्यामध्ये आपल्याला हेही बघायला मिळालं की मोर्चासाठी दादरहून नितीन सरदेसाई, संदीप देशपांडे हे रेल्वेनं मीरा रोडला दाखल झाले. मोर्चा संपल्यानंतर मीरा रोड स्टेशन परिसरात मनसे नेत्यांची एक छोटेखानी सभा झाली. याला ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी खासदार राजन विचारेही उपस्थित होते. या सभेत मनसे नेत्यांनी जोरदार बॅटिंग करत मराठीचा अपमान करू पाहणाऱ्यांना इशारा दिला. त्याचवेळी स्थानबद्धतेतून सुटका झालेले अविनाश जाधवही सहभागी झाले होते. आपण बघूया ते काय म्हणाले.
चेतावणी देतो की ह्याच्या पुढे आमच्या नादाला लागायचं नाही. मराठी माणूस कोणाला ऐकणार नाही. आपली एकजूट, आपली एकजूट, आपली एकजूट. मराठी माणूस आगे बढ़ो.
म मराठीचा, म मुंबईचा, म मीरा भाईंदरचा आणि म महाराष्ट्राचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी.
ज्यावेळेला मीरा भाईंदर मधला प्रसंग घडला त्यावेळेला मी एक ट्विट केलं होतं.